घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
फ्रान्ससारख्या देशात, इस्रायलसारख्या देशात मी स्वतः गेलेलो आहे आणि गाई आणि डेअरी आणि दूध व्यवसाय, दुधापासून होणारे बाय प्रोडक्ट हे सगळे पाहिले. त्यामुळे गायीपासून प्रगती आमच्या लोकांना साध्य व्हावी, कोकणी माणसाला त्यातलं ज्ञान लोकांना द्यावं, या हेतूने मी हा केलेला प्रयोग आहे. इथे सगळ्या प्रकारच्या गायी आहेत. तुम्हाला गीर गाई ज्या देशात प्रसिद्ध आहे, ती जवळपास 17-18 लिटर दूध देते गीर गाई. त्याचप्रमाणे या राज्यातल्या अनेक काही जाती आहेत. लातूरमधली देखणी गाय आहे, देवणी, अशा वेगवेगळ्या गायी. मी मुद्दा ठेवलाय की गावठी गायी आहे, आपल्या जिल्ह्यातल्याही आहेत, राज्यातल्याच आहे आणि देश पातळीवर. हे का ठेवलं तर लोकांना परवडेल ती गाय घ्यावी. दुधाचं उत्पादन देणारी जर्सी गाय पण आहे. लोकांना ज्याचं तूप आवडतं अशी गीर गाई आणि तिचं दूध देणारी, 17 ते 18 लिटर देणारी गीर गाई आहे. आणि आज त्याच्या तुपाला 10,500 रुपये लिटर आज तूप जात आहे. त्यामुळे लोकांनी व्यवसायाकडे वळावं. मी हेही ऐकलं आहे की ज्यांना समुद्र किनारा आहे त्यांनी गाईचा किंवा दुधाचा व्यवसाय करावा. या जिल्ह्याला 121 किलोमीटरचा समुद्र किनारा आहे आणि म्हणून याचं प्रबोधन या व्यवसायाचं आम्ही या समुद्र किनाऱ्याच्या गावांमध्ये आम्ही करणार आहोत. यापूर्वी प्रयोग मी केला, पहिल्या वेळेला डेअरी मिनिस्टर झालो तेव्हा केंद्र सरकारच्या मदतीने 50% गाई म्हशी देण्याचा प्रयत्न केला. आताही मला हा प्रयत्न पुढे न्यायचा आहे. गायीतून समृद्धी या जिल्ह्याने साध्य करावी, त्याला पर्यटनाची जोडही आहे. आणि इथला माणूस सुखी समाधानी व्हायचा असेल तर त्याचं दरडोई उत्पन्न वाढावं.
या स्तुत्य हेतूने ही गोशाळा आणलेली आहे. पर्यटन स्थळ आता काही जण म्हणतात म्हणून हे प्रसिद्ध होईल हा माझा हेतू नाही, पण येणाऱ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी, तरुणांनी दुधाच्या व्यवसायाकडे वळावं. आणि गाय म्हणजे जैन धर्मात तुम्हाला म्हणते देवता माता म्हणतात, आपल्याही मुलं माता म्हणतो. त्या गायीच्या माध्यमातून, मातेच्या माध्यमातून प्रगती साध्य व्हावी हा प्रयत्न व्हावा या स्तुत्य हेतूने ही गोशाळा दिसते आहे. तुम्हाला वाटेल भव्य दिव्य आहे, पण आलेले लोक राज्यातले, देशातले, हे आल्यानंतर त्याला थोडा इतिहास कळावा. खाली श्रीकृष्णाची पूर्ण जन्मापासून सर्व हिस्ट्री आहे की लोकांनी एकदा तिथून यावं, पाहावं की अजून चालू म्हणजे 11 तारखेला सगळं चालू होईल. त्यानंतर गायी पाहाव्यात. गायीच्या शेणापासून आम्ही खत बनवणार आहोत. देशात विदेशात त्याची विक्री होईल अशी फॅक्टरी असेल आमची. कन्सल्टंट आहेत चांगले त्याचे, म्हणजे मीच काय कन्सल्टंट सगळ्या विषयात नाही, एक्सपर्ट आहेत. गोमूत्रापासून औषध बनवले जाईल, शेणापासून खत, बायोगॅस आणि रंग हे तीन प्रोडक्ट बनवले जातील. आणि तेही या शेवटी जिथे आपली गाई ठेवण्याचं ठिकाण बांधले त्याच्या बाजूलाच ते आहे. आणि गाईच्या शेणापासून तसंच दुधापासून, चीज, बटरपासून दही, तूप, आईस्क्रीम सगळं बनवलं जाईल आणि सगळ्याचं मार्केटिंग केलं जाईल. हे बनवलं का जाईल? इथल्या लोकांनी येऊन पाहावं, तूप कसं बनतं, दही कसं बनतं, आता माहिती आहे सगळ्यांना, चीज, बटर कसं बनतं. आणि मग ते इथल्या लोकांनी एकत्र येऊन कॉपरेटिव्ह कुठल्या मार्गाने हे सगळं बनवावं, मार्केटिंग करावं, पैसे मिळवावे आणि आर्थिक सुबत्ता गाईच्या दुधापासून किंवा गाईपासून मिळवावी या हेतूने ही गोशाळा, गोमातेची गोशाळा. आणि गायला आम्ही पवित्र गाय मानतो, तिची सेवा माझ्या हस्ते व्हावी या स्तुत्य हेतूने हे मी केलेलं प्रयोजन आहे. तर याबद्दल तुम्हाला एक पत्रिका मिळालच असेल, तुम्ही दिलं का नाही?
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.